मागे जो सिद्धांत आहे तो असा आहे की तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन नावाचं हॉर्मोन, त्याला मराठीत संप्रेरक असं म्हणतात, त्याचं जर प्रमाण वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता, नंतर तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि मग तुम्हाला टाईप 2 डायबिटीस होतो, असा सिद्धांत आहे. आता जर इन्शुलिन वाढल्यामुळे होत असेल तर आधी ते निर्माण कसं होतं ते आपण समजून घेऊ. तुमच्या शरीरामध्ये पोटात डाव्या बाजूला जठराच्या खाली एक ग्रंथी आहे, त्याला मराठीमध्ये स्वादुपिंड आणि इंग्रजीत पँक्रियाज असं म्हणतात. त्या पँक्रियाजमधून इन्शुलिन तयार होतं. हे इन्शुलिन तुमच्या शरीरात तयार होण्याचे दोन मार्ग आहेत, दोन प्रकारे तयार होतात. एकाला म्हणतात बेसलाईन सिक्रेशन किंवा पायाभूत स्राव. म्हणजे काय, 24 तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन निर्माण होतं. 24 तास किती तयार होतं, तर दिवसभरामध्ये 18 ते 32 युनिट एवढं तयार होतं. याचं वैशिष्ट्य काय की हे तुमच्या नियंत्रणामध्ये नाही, हे तुम्ही चालू बंद करू शकत नाही, इनव्हॉलंटरी इन नेचर.